Subscribe.
ओम एक उद्गारवाचक वर्ण आहे. यालाच प्रणव असेही म्हणतात. यज्ञाप्रसंगी होकार दर्शवण्यासाठी सूचकदर्शक म्हणून शतपथ ब्राह्मणात याचा उल्लेख केला जातो. वेद, छंद, पुराणे, इतिहास, नृत्य, गीत यांची उत्पत्ती कारातून झाली. अ, ओ, म व अर्धमात्रा मिळून ओंकार साकार होतो. ओंकाराचे हे चार विभाग जागृती, स्वप्न, सुषुप्ती व तुर्या या चार अवस्थांचे आणि विश्व, तेजस, प्राज्ञा व आत्मा अशा चार आत्मस्वरूपांचे निदर्शक मानलेले आहेत. अ कार हा विष्णू, बॅकक्वोट उ कार महेश, बॅकक्वोट म कार हा ब्रह्मा असे तिन्ही देवांचे दर्शन आहे. आकार मात्रा विश्वाची व्याप्ती करून देते. उकार तेजाची व मकार ज्ञानाची प्रचिती घडवते. या तिन्ही मात्रा मानवी शक्तीचे प्रतीक आहेत. इंद्रियांकडून होणारी कर्मे, मनाकडून होणारी कर्मे व बौद्धिक कर्मे या तीनही कर्मांना ओंकार प्रभावी व तेजस्वी बनवते. अर्धी मात्रा बॅकक्वोट अ कार, बॅकक्वोट उ कार व बॅकक्वोट म कार यांच्या सहयोगाची सूचक आहे. हिंदू समाजजीवनातील सर्व वैदिक व लौकिक धर्मकृत्यांत मंत्राबरोबर ओंकाराचा उच्चार आवर्जून केला जातो. जैन व बौद्ध धर्मियांनी देखील ओंकाराचा स्वीकार केला आहे. बॅकक्वोट ओम मणिपद्मे हुम या अवलोकितेश्वराच्या मंत्राच्या आरंभी ओंकाराचे दर्शन घडते. बौद्ध दर्शनात शून्यापासून प्रणवाची उत्पत्ती व त्यापासून विश्वाची उत्पत्ती झाल्याचे उल्लेख आहेत. शिवपुराणात ओंकाराला पंचमुखी शिवाचे प्रतीक मानले आहे. वैष्णव पुराणात प्रणवाला त्र्यक्षरात्मक प्रणव श्रीविष्णु व भक्त यांचे द्योतक मानले जाते. माणसाच्या जीवनाला आवश्यक अशी ऊब प्राणापासून मिळते. विश्वाच्या क्रियेला ऊर्जा सूर्यापासून प्राप्त होते. सूर्य हा विश्वाचा प्राण आहे. अशा दृष्टीने अमृत्वाच्या सिद्धीची कामना करणाऱ्याने प्राण व सूर्य यांची उपासना ओंकार रूपात केली पाहिजे. वेदांच्या आरंभी प्रणव होता. वेदांचे पर्यवसानही प्रणवातच होते. सर्व वाङ्मय म्हणजे प्रणव होय असे याज्ञवल्क्याने म्हटले आहे. ओम हे अनुभूतीसूचक प्रतीक असून कार परब्रह्माचे तेजस्वी प्रतीक आहे. ब्रह्मविद्येचा समग्र भावार्थ कारात आविष्कृत झाला आहे. स्वामी विवेकानंद यांनी असे उद्बोधित केले आहे की कार म्हणजे ईश्वर होय, म्हणून त्याचा नित्यनेमाने जप करावा, त्याचे स्मरण ध्यान करावे, त्याच्या अद्भुत स्वरूपाचे व अपूर्व अर्थाचे चिंतन करावे. सर्वदा काराचा जप करणे हीच खरी उपासना होय. कार हा काही सर्वसाधारण शब्द नाही, तो स्वयं ईश्वर स्वरूप आहे. कार वेडा आशावाद व दुर्बल निराशावाद यात संतुलन ठेवायला शिकवतो. कार उच्चार व ध्वनिकंपनाने वायुशुद्धी व आरोग्य लाभते असेही जाणकार सांगतात. शारीरिक व मानसिक सुधारणा व संतुलन साधले जाते. अशा कार या एकाक्षरी महामंत्रात दिव्य शक्ती आहे. म्हणून आयुष्याची नवीन सुरुवात करतानाही आपण पुनश्च हरि ओम.